वालसावंगी ते श्री क्षेत्र राजुरेश्वर पायी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथून श्री समर्थ सार्वजनिक गणेश मंदिराच्या वतीने श्री क्षेत्र राजुरेश्वर, जिल्हा जालना या पवित्र स्थळाकडे पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावर्षी दिंडी सोहळ्याचे हे तिसरे वर्ष असून भाविक भक्तांच्या सहभागाने मोठ्या भक्तिभावात हा सोहळा पार पडला. भाविकांनी सांगितले की आम्ही गेली 3 वर्ष अखंडपणे या पायी दिंडीत सहभागी होत आहोत. श्री राजुरेश्वर महाराजांच्या कृपेने आम्हाला अपार ऊर्जा आणि मानसिक समाधान मिळते. पायी चालताना गणेशाचे भजन, जयघोष, टाळ मृदंगाच्या गजरात भाविकांच्या पावलांवर उत्साह आणि श्रद्धेची छटा दिसत होती. यावेळी वालसावंगी गावातील नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सोहळ्यात हरिभक्त पारायण दीपक महाराज मोरे, पिंपळगाव रेणुकाई मंडळ अध्यक्ष गणेश इंगडे, माजी पंचायत समिती सभापती लक्ष्मण मामा मडेकर, अजिंक्य वाघ, बालू आहेर, दिनेश कोथलकर, गणेश गाडेकर, रोहिदास चिकटे तसेच पद्मावतीचे माजी सरपंच रमेश पाटील तराड आदी मान्यवर उपस्थित होते. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
ही पायी दिंडी कुठपर्यंत कुठपर्यंत जाणार आहे?
रामकृष्ण हरी. मी या ठिकाणी दीपक महाराज मोरे वालसावंगीकर या ठिकाणी एक सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सांगू इच्छितो की श्री समर्थ सार्वजनिक गणेश मंदिर वालसावंगी या ठिकाणून आम्ही राजूरला या ठिकाणी 2 दिवसामध्ये पोहोचत आहोत.
हा उपक्रम किती वर्षापासून राबवला तुम्ही?
हा उपक्रमचा गेल्या 2 वर्षापासून ही परंपरा चालू केली आणि यावर्षी आम्ही तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे.
किती मंडळी इथं जाणार, इथून जाणार पाहिजे?
या ठिकाणी जवळपास 100 ते 150 जण या ठिकाणी पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झाले.